हॅलो फ्रेंड्स, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर हनी बसली इथं, आम्ही दोघी बसलेले आहे. तिचं चाललंय तोंडाला मेकअप करून देते, मेकअप करून देते. केव्हाच कसली बॉटल भरली बघू.
हे बघ,
ह्याच्यामध्ये तिने साबणाचं पाणी घेतलेलं आहे, भरून ठेवलेलं आहे तिने ना ग. आणि चाललंय तोंडावर पुस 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 पुस. तसं ते बंद आहे <laughs> नाही तर. तर आता किती टाईम झाला आहे ग? आणि 4 वाजले का?
हा.
4, 4, 4:30 वाजलेत वाटतं. तर बसलोय रिकामे टेकडे गप्पा मारत आणि मी.
डोळे बंद करो.
डोळे बंद करो. बाईचं चाललंय मेकअप. हां आता
लिपस्टिक लिपस्टिक. आप किती देते हो?
हां बसून तर
आम्ही
गळ्याला पण लागत का?
हा, तुम्हाला बी आणि गळ्यात बी.
हां, ही आहे आमची मेकअप आर्टिस्ट.
हा,
<laughs> कोणाला मेकअप करायचं असेल तर आमच्या हनीला बोलायचं.
आता मला मेकअप.
हां आता हनीला. हां,
तर 75, 75, 75, 75, 75 आणि हे 80, 80, 85, 85, 85 आणि 85, 85, 90, 95, 95 आणि 100.
आमच्याकडे किती पैसे आहे बघा. दाखव ग, तू पण दाखव ग. मग हे 200 झाले का? आता 300 होऊन येते पूर्ण. 400 500 तर निघून जाईल का ग? सरळ
चिल्लर चिल्लर मोजू राहिलो आम्ही.
300 झाले ना? 300 झाले का? पूर्ण किती झाले?
30, 30 ना.
800, 830.
800, 830, 830, 830, 830
हनीच्या गल्ल्यात निघाले 830 रुपये.
<laughs>
रुपया.
हनीचा गल्ला तुटलाय,
हा, आणि गल्ला
हनीचा गल्ला तोडून टाकला, पैसे संपले आमचे.
<laughs> पैसे हो गए खतम.
बघू ना, ते खाली नाही ना काही उठतं सारखं.
इकडं उठता उठता उठ, अजून असेल उठ.
कुठं?
पूर्ण टाकले का?
830 ना,
40.
40 आणि 50, 850 रुपये.
750 रुपये.
हे वरचे 5चे कॅडबरीसाठी.
<laughs>
टाटा गुड बाय
झाले.
झाले कंप्लीट, चांगले झाले.
गया.
आता दुकानवाल्याला देऊन येतं.
ते दुकानवाल्याला द्यावं लागेल.
दुकानवाले चालले गेले.
कुठं चालले गेले?
तो कसा घेतो काय माहिती, त्याच्याकडे मोजून द्यावं लागेल.
कसं घेईल मग?
ए थांब, खाली पडशील.
त्याच्याकडे मोजायला लागलं.
ते बघ तिथे पडले तिकडे.
तो बी मोजेल ना काही, असंच थोडी घेऊन देईल का?
चलो.
कितने हे दिखा, किती?
हा?
2 रुपये हे राहू, 2 रुपये नको टाकू, राहू दे.
अजून कुठे पडले?
<laughs> हा बघ खाली अजून राहू दे. अन्ना गल्ला फट गया, फट गया, फट गया, तुट गया, तुट गया. हा हा. तर का टमाटे कापून झालेत आणि कांदे टाकलेले. तेल टाक. हां
चमच ते घेऊ दे, चमचच नाही. चमच देत नाही.
ते जास्त नको टाकू, हिरवा असावं थोडंसं. हां बस. आज तर लई भारी बिर्याणी होणार आहे वाटते मला. <laughs> स्पेशल बिर्याणी होणार आहे.
तर मित्रांनो, पहिल्यांदा सापडले मला मसाल्याच्या डब्यात मसाले सगळं आहे,
<laughs> नाही तर कुठं भेटायचे.
नाहीतर एक एक वस्तू शोधावं लागत होती इथं.
आणि इथं आणि तिथं कुठं कुठं.
इथे एक एक वस्तू शोधावं लागत होती. धना मसाला टाकूया पहिले थोडासा, जिरा टाकला मी, 2 चमच काळा मसाला टाकला. हा पण टाकू का?
हां तोच काळा मसाला ना.
हा का?
हां किती टाकला?
हा नाही टाकला अजून, थोडासा टाकतो जास्त आहे.
टाक. हां
बस ना.
हां बस, जास्त नको टाकू.
मिरची, लाल मिरचीच वापरू, हिरवी मिरची पण आहे पण राहू दे, तिखट होऊन जाते आणि खात नाही मग.
हिरवी मिरची नको, बिर्याणीमध्ये लाल मिरची टाकतात ना.
हां, हिरवी मिरची पण टाकतात लाल सोबत हिरवी.
ओके, थोडंसं तिखट करू आणि खायला हलकीशी तिखट करतो. मसाले भाजू दे, नंतर मीठ टाकू. टमाटे नंतर आपण टाकू दही.
तर इथं दही काढून ठेवले.
बिर्याणी दही.
बिर्याणी भैया. आणि इथं मसाले बिसाले सगळं ॲड करून चालले. आता दही टाकणार आहे.
दही भारी भेटते मार्केटला.
झालं का? टाक ना काही. बस.
बस, टमाटे पण टाकले. दही एवढी खट्टी नाही, दोन टमाटे आणि खायला नाही का?
आणि चिकन तिकडे आहे.
अरे चिकन नाही,
गेलो चिकन.
चिकन टाकून देऊ आता. चिकन पहिले टाकायचं होतं, मग दही टाकायचं होतं, तर हरकत नाही. आणि चला एक पीस.
एकच लेग पीस दिलं ते बी.
तर इथे झालं तांदूळ टाकून. हे बघा मस्त झालेलं आहे. आता झाकण लावून दे आणि पट्ट्याशी 5 मिनिटात बिर्याणी तयार करून देते.
एक तयार.
तर आमची बिर्याणी झाली आहे तयार आणि बसली जेवायला वाट बघत. तर बघूया झाली कशी.
Yes. Wow.
किती गेले याला? ओ बापरे, बघा बिर्याणी मस्त मस्त झाली आहे.
ये
ये अब तो मजा आएगा भाई.
हे बघा,
हे बघा, बघू तसंही दे तुझी डिश दे. तर लेग पीस हनीलाच भेटणार आहे वाटतं मला.
निकला निकल हमें को
निकल निकल निकल,
निकल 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 नॉनस्टॉप निकल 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 let's go निकल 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 let's go. ठेवून दे बाबा, मोबाईल बघते.
धर घे घे.
हा ना ग, मोबाईल बघितली. गरम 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 गरम.